खोपोली पाली मार्गावर ट्रकची दोन दुचाकींना धडक, अपघातात दोन दुचाकीस्वारांचा मृत्यू. पाली खोपोली मार्गावर एका ट्रकने दोन दुचाकींना धडक दिल्याने झालेल्या अपघातात दोन दुचाकीस्वारांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी आहे. पाली खोपोली मार्गावरून FZ motorcycle घेऊन ऋतिक रवींद्र महाडिक, राहणार बदलापूर, आणि पल्सर मोटरसायकलवरून स्वप्नील संतोष आमडोसकर हे पालीकडून खोपोलीकडे येत असताना खोपोलीकडून पालीकडे जाणाऱ्या ट्रकने दोन्ही मोटरसायकलला धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात दोघांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी आहे. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi Live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.